हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुरण न वाटता परफेक्ट अशी पुरणपोळी कशी बनवायची ते. तर बघा, इथं मी अजिबात पुरण वाटून घेणार नाही, तरीसुद्धा अगदी मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर पुरणपोळी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी चणा डाळ घेतली आहे, म्हणजेच मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ही डाळ मी व्यवस्थित अशी निवडून घेतली आहे आणि ही बघा हरभऱ्याची डाळ घरी बनवलेली हरभऱ्याची डाळ आहे. तर पहिल्यांदा तर बघा ही डाळ मी स्वच्छ अशी धुवून घेणार आहे, कारण डाळीवरती भरपूर असा स्टार्च असतो, त्यामुळे पहिल्यांदा डाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची. इथं मी कुकरला डाळ शिजवून घेणार आहे, त्यामुळे बघा पहिल्यांदा कुकरमध्ये मी डाळ टाकून डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. तर एक वाटी डाळ घेतली आहे मी, तर त्यासाठी बघा दोन ते तीन ग्लास इतकं पाणी घातलंय. पाणी मी थोडंसं जास्तच घातलंय, कारण यातलं जे एक्स्ट्राचं पाणी शिल्लक राहतं त्या पाण्याचं आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे, त्यामुळं बघा पाणी थोडंसं जास्त घालायचं. आता यामध्ये बघा पाणी घातल्यानंतर मी अगदी अर्धा चमचा इतकी हळद घातली आहे. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. पण अगदी चिमूटभर हळद घातल्यामुळं काय होतं, आपलं जे पुरण आहे त्याला मस्त कलर येतो, त्यामुळं मी अगदी थोडीशी हळद घातली आहे. आता बघा कुकरला झाकण लावून मी याच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहे. आपण नॉर्मली बघा डाळ शिजवताना तीन ते चार शिट्ट्या करतो, पण आपण इथं पुरण वाटणार नाही, त्यामुळं बघा मी चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्यात. तुम्ही बघू शकताय चार ते पाच शिट्ट्या करून आपली डाळ शिजवून घेतलेली आहे. बघू शकताय डाळ मी अगदी हातावरती बघा घेतली आहे आणि हातावरती अगदी अलगद प्रेस केलंय, तर डाळ किती व्यवस्थित अशी मॅश झालेली आहे, म्हणजे आपली डाळ परफेक्ट अशी शिजलेली आहे. आता इथं मी एक जाळी घेतलेली आहे. आता या जाळीवरती बघा ही डाळ मी काढून घेणार आहे. त्यामुळं काय होतं, जाळीवरती छान अशी डाळ राहते आणि त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते खालच्या भांड्यात शिल्लक राहतं बघा. आणि बघा यातलं जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे याचीच आपल्याला कटाची आमटी बनवून घ्यायची आहे. तर बघा जाळीत काढून घेतलेली डाळ मी एका कढईमध्ये काढून घेतली. आता आपल्याला याचं पुरण शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी बघा पहिल्यांदा तर मी एक मॅशर घेतलंय. मॅशरने ही डाळ अगदी छान अशी मॅश करून घेतली आहे. तर बघा डाळ व्यवस्थित शिजली की व्यवस्थित अशी डाळसुद्धा मॅश होते बघा. तुम्हाला जर असं करायचं नसेल तर बघा डाळ गरम गरम असतानाच बघा अगदी मिक्सरला एक ते दोन मिनिटासाठी छान फिरवून घेऊ शकता. त्यानंसुद्धा बघा डाळ व्यवस्थित अशी मॅश होते, म्हणजेच वाटली जाते. बघू शकताय आपली डाळ छान अशी मॅश झालेली आहे. आता आपल्याला याचं पुरण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा इथं एक वाटी डाळ घेतली होती, तर एक वाटी डाळीसाठी मी एक वाटी गूळ घेतलाय. एक वाटी डाळीसाठी एक वाटी गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार बघा गोडाचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. आता गूळ घालून ही डाळ मी छान अशी शिजवून घेणार आहे बघा.
डाळीमध्ये गूळ घालून घेतलाय. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच बघा आपला जो गूळ आहे तो छान असा मेल्ट व्हायला लागतो, बघू शकताय. आता आपल्याला ही डाळ छान अशी शिजवून घ्यायची आहे. गुळाला छान असं पाणी सुटलेलं आहे, म्हणजे हलकासा ओलसरपणा झालेला आहे बघा. आता आपल्याला ही डाळ छान अशी आटवून घ्यायची आहे, म्हणजे याचं आपल्याला पुरण तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये बघा मी थोडीशी विलायची, थोडं जायफळ, त्यामध्ये साखर घालून त्याची पावडर करून घेतली बघा, ती यामध्ये घातली आहे. विलायची आणि जायफळची पावडर घातल्यामुळं काय होतं, आपली जी पुरणपोळी आहे त्याला खूप सुंदर टेस्ट येते बघा. तर बघू शकताय पाच ते सात मिनिट झालेले आहेत आणि आपली डाळ छान अशी आटत आलेली आहे. मी आणखी दोन ते तीन मिनिटासाठी फुल गॅसवरतीच कंटिन्युअसली हलवत बघा हे पुरण छान असं शिजवून घेणार आहे. जर तुम्ही असंच ठेवलं तर काय होतं, जे पुरण आहे ते कढईला चिटकू शकतं, त्यामुळे याला कंटिन्युअसली हलवत हलवतच बघा छान आटवून घ्यायचं आहे. तर मी कढईमध्ये ही डाळ काढून घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा गूळ घालून बघा त्यामध्येच तुम्ही याचं पुरण बनवून घेऊ शकता. इथं आपली बघा डाळ व्यवस्थित शिजलेली आहे आणि ओलसरपणासुद्धा बऱ्यापैकी कमी झालेला आहे, म्हणजे आपलं जे पुरण आहे ते इथं परफेक्ट तयार झालंय. इथं आपलं पुरण परफेक्ट तयार झालंय का नाही हे ओळखण्यासाठी काय करायचं बघा, या पुरणावरती बघा आपलं जे उलथणं आहे ते उलथणं मी छान असं उभा करून घेणार आहे. उलथणं जर व्यवस्थित उभं राहिलं, उलथणं ठेवल्यानंतर बघा त्याला मी अजिबात हात लावलेला नाही आणि व्यवस्थित उभं राहिलं तर समजायचं आपलं पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे. बघू शकताय उलथणं व्यवस्थित उभं राहिलंय म्हणजे आपलं पुरण परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आणि डाळ आपण ऑलरेडी मॅश करून घेतली आहे, त्यामुळं बघा हे पुरण वाटायची सुद्धा अजिबात गरज नाही. आता पुरणपोळी बनवण्यासाठी मी कणिक मळून घेणार आहे बघा. त्यासाठी इथं मी या वाटीने दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतीये. हे गव्हाचं पीठ मी छान असं चाळून घेतलंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक वाटी गव्हाचं आणि अर्धी वाटी इतकं मैदासुद्धा घालू शकता. मी इथं पूर्ण गव्हाचं पीठ यूज केलंय. आता यामध्ये बघा चवीपुरतं मीठ टाकलंय आणि अगदी थोडीशी हळद घातली आहे. इथं सुद्धा कणिक मळताना सुद्धा बघा हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातली तरीही चालेल. आता यामध्ये मी थोडं थोडंसं पाणी टाकून याची छान अशी घट्टसर कणिक मळून घेणार आहे. म्हणजे आपण नॉर्मली चपाती बनवताना जशी कणिक मळतो सेम त्याच पद्धतीची इथं कणिक मळून घ्यायची, फक्त त्यापेक्षा थोडीशी सैलसर कणिक मळून घ्यायची बघा. तर बघू शकताय मी अशा पद्धतीने मस्त अशी कणिक मळून घेतलेली आहे आणि व्यवस्थित अशी कणिक मळून तयार आहे, बघू शकताय. आता यावरती झाकण ठेवून मी ही कणिक अर्ध्या तासासाठी अशीच भिजत ठेवणार आहे. त्यामुळं काय होतं, कणिक छान अशी फुलते आणि त्यासोबतच आपली जी पुरणपोळी आहे ती सुद्धा खूप छान होते बघा आणि मऊ लुसलुशीत होते. त्यामुळे यावरती झाकण ठेवून अर्धा तास तरी ठेवायचं, शक्य असल्यास तुम्ही दहा ते पंधरा मिनिट तरी ठेवा.
तर बघा दहा पंधरा मिनिट झालेत. आता यावरचं मी झाकण काढलंय. आता यावरती बघा मी अगदी एक चमचा इतकं तेल टाकलंय. तेल घालून परत एकदा ही कणिक अगदी एक ते दोन मिनिटासाठी छान अशी मळून घेणार आहे. इथं आपली पुरणपोळीसाठीची परफेक्ट अशी कणिक मळून तयार आहे. आता आपल्याला पुरणपोळी बनवून घ्यायची आहे बघा. तर त्यासाठी बघा आपण मळून घेतलेली जी कणिक आहे त्यामधला बघा चपाती बनवताना जसा कणकेचा गोळा घेतो त्याच पद्धतीचा इथं उंडा घ्यायचा आहे, पण त्यापेक्षा अगदी छोट्या आकाराचा उंडा घ्यायचा. तो उंडा बघा मी पिठामध्ये छान असा मिक्स करून घेतला आहे आणि आता याची छान असा अगदी आपण पुरी लाटतो सेम त्या पद्धतीचा छोटीशी पुरी लाटून घ्यायची. यामध्ये बघा व्यवस्थित असं पुरण घ्यायचं. तर पुरणपोळी बनवताना थोडंसं पुरण जरा जास्त घालायचं, म्हणजे आपण आलू पराठा वगैरे बनवताना जसं सारण भरून घेतो सेम त्याच पद्धतीचं इथं व्यवस्थित असं सारण भरून घ्यायचं आहे. बघू शकताय मी अशा पद्धतीने उंडा बनवून घेतला आहे. आता हा उंडा मी पिठामध्ये छान असा लावून घेतला आहे. आता त्याची बघा अगदी हलक्या हाताने व्यवस्थित अशी पुरणपोळी लाटून घ्यायची. पुरणपोळी लाटताना बघा अगदी चपाती लाटल्यासारखं मध्यभागातून लाटायचं नाही, त्याच्या ज्या कडा आहेत त्या कडाच्या साईडनी बघा व्यवस्थित असं हलक्या हाताने लाटत जायचं. तुम्ही एकदम चपाती लाटल्यासारखं जर लाटायला गेलात तर काय होतं, आपली जी पुरणपोळी आहे ती आतल्या साईडनी फुटते. त्यामुळं काय करायचं, पहिल्यांदा त्याच्या साईडच्या कडा लाटत लाटत पुरणपोळी व्यवस्थित अशी लाटून घ्यायची. बघू शकताय मी अशा पद्धतीने पुरणपोळी व्यवस्थित अशी लाटून घेतलेली आहे. अगदी जाड नाही किंवा अगदी पातळही नाही, मीडियम साईजची पुरणपोळी लाटून तयार आहे. आता आपल्याला पुरणपोळी लाटली बघा पुरणपोळी भाजण्यासाठी इथं मी गॅसवरती ऑलरेडी तवा गरम करायला ठेवलेला होता. आता तव्याला मी थोडंसं तेल लावून घेतलंय. आता यावरती बघा लाटून घेतलेली पुरणपोळी मी अगदी हलक्या हाताने टाकून घेतली आहे. अगदी एखाद मिनिटासाठी मी अशीच ठेवली आहे बघा. परत मी दुसऱ्या साईडने पुरणपोळी छान अशी पलटून घेते. तर बघू शकताय आपली पुरणपोळी छान अशी एक साईडने मी पलटून घेतलेली आहे. आता सेम त्याच पद्धतीने पलटून दुसऱ्या साईडने सुद्धा घेते. एक साईडने पुरणपोळी छान अशी भाजली आहे. गॅस मी अगदी मीडियम केलेला आहे. तर बघू शकताय पुरणपोळी आपली किती छान अशी फुलायला लागलेली आहे. आता यावरती बघा मी थोडंसं तेल लावून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं साजूक तूपसुद्धा लावून घेऊ शकता किंवा तेलही लावून घेऊ शकता. बघू शकताय आपली पुरणपोळी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. आता मी दुसऱ्या साईडने पुरणपोळी छान पलटून घेतली आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा मी छान असं तेल लावून घेतलंय. अशाच पद्धतीने बघा मी अलटून पलटून दोन्ही साईडने पुरणपोळी छान अशी भाजून घेतली. मस्त अशी आपली टम्म फुगलेली पुरणपोळी तयार आहे. आता सेम त्याच पद्धतीने बघा मी आणखी एक पुरणपोळी लाटून दाखवते. त्यासाठी सुद्धा बघा सेम मी कणकेचा छोटासा उंडा घेतलाय, त्याला हलक्या हाताने लाटून घेतलंय आणि त्यामध्ये बघा पुरण भरून घेतलं आणि व्यवस्थित अशी हलक्या हाताने बघा याची पुरणपोळी लाटून घेतली.
तर बघा, तुम्ही नवीन असाल आणि पहिल्यांदा बनवत असाल आणि तुम्हाला जर अशा पद्धतीने पुरणपोळी लाटून घेताना पुरणपोळी बघा पोळपाटाला चिटकत वगैरे असेल तर त्या टायमिंगला काय करायचं, आपला जो एक पेपर असतो तो पेपर घ्यायचा, पेपर पोळपाटावर ठेवायचा आणि त्यावरती बघा ही पुरणपोळी छान अशी लाटून घ्यायची. त्यामुळं काय होतं, पुरणपोळी अजिबात पोळपाटाला चिटकत नाही आणि व्यवस्थित लाटली जाते बघा. तर बघू शकताय इथं मी पुरणपोळी मस्त अशी लाटून घेतलेली आहे. आता पुरणपोळी बघा मी तव्यावरती छान अशी भाजून घेण्यासाठी टाकलेली आहे. मस्त बघा अलटून पलटून घेऊन दोन्ही साईडनी पुरणपोळी मस्त अशी भाजून घेतली आहे. बघू शकताय पुरणपोळी किती छान अशी फुलायला लागलेली आहे, मस्त टम्म फुगलेली आहे. पुरणपोळीच्या उंड्यामध्ये बघा व्यवस्थित असं पुरण भरलं तर पुरणपोळी अगदी छान मस्त काठोकाठ फुगून तयार होते बघा. बघू शकताय पुरणपोळी किती मस्त अशी दिसायला लागली आहे. मी आणखी एका दुसऱ्या पद्धतीची पुरणपोळी दाखवते बघा, जी पारंपरिक पद्धत आहे. काय करायचं, थोडासा कणकेचा उंडा घ्यायचा आणि बघा अशा पद्धतीने मी हाताने जसा उंडा बनवून घेते सेम त्या पद्धतीने बघा हलक्या हाताने त्याला छान असं कणकेला पसरवून घ्यायचं आणि आतल्या साईडने बघा जितकं जाईल तितकं जरा जास्तच पुरण यामध्ये भरायचं. व्यवस्थित असं त्याच्या कडा पॅक करून घ्यायच्या आणि पिठामध्ये बघा तो उंडा मी हलक्या हाताने छान असा पीठ लावून घेतलंय उंड्याला व्यवस्थित असं आणि त्याची बघा हलक्या हाताने छान अशी पुरणपोळी लाटून घेतली आहे. बघू शकताय किती मस्त अशी आपली पुरणपोळी लाटून तयार आहे. आणि इथं बघा इथं मी जास्त मोठ्या किंवा जास्त छोट्याही पुरणपोळ्या बनवलेल्या नाहीत, पुरणपोळी मी मीडियम साईजच्या बनवल्यात. तुम्हाला पुरणपोळी बघा त्याची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी कशीही बनवून घेऊ शकता. बघू शकताय किती मस्त अशी आपली पुरणपोळी लाटून तयार आहे. आता ही पुरणपोळीसुद्धा मी भाजून दाखवते बघा. तवा ऑलरेडीचा गरम आहे. आता यावरती मी पुरणपोळी छान अशी हलक्या हाताने सोडून घेतली आहे, म्हणजे टाकून घेतली आहे. तर बघू शकताय मी एक साईडनी पुरणपोळी छान अशी पलटून घेतली आहे, दुसऱ्या साईडनी सुद्धा पुरणपोळी छान भाजून घेतली. बघू शकताय पुरणपोळी आपली किती छान अशी फुगायला लागलेली आहे. कणकेच्या उंड्यामध्ये पुरण भरताना पुरण व्यवस्थित भरलं गेलं आणि त्याच्या कडा व्यवस्थित अशा पॅक केल्या की बघा पुरणपोळी अजिबात फुटत नाही आणि व्यवस्थित अशी भाजून घेताना छान फुगते सुद्धा बघा. बघू शकताय किती मस्त अशी पुरणपोळी आपली फुगलेली आहे. आता यावरती सुद्धा मी छान असं तेल लावून घेते आणि अलटून पलटून घेऊन पुरणपोळी छान अशी भाजून घेतलेली आहे. तर बघा अशाच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या ज्या पुरणपोळ्या आहेत त्यासुद्धा मी छान अशा बनवून घेते. तर तुम्ही सुद्धा बघा अशाच पद्धतीने पुरणपोळी एकदा नक्की ट्राय करून बघा, अगदी परफेक्ट होतात. आणि बघू शकताय मी हाताने पुरणपोळी छान अशी दुमडलेली आहे तरीसुद्धा पुरणपोळी परफेक्ट तयार झालेली आहे, अजिबात फुटत वगैरे नाही.
आणि बघा अगदी हलकीशी मी हळद घातलेली आहे, त्यामुळे पुरणपोळीला कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे.
आणि अशाच पद्धत.
पद्धतीने जर तुम्ही पुरणपोळ्या बनवल्या तर बघा तुम्ही पहिल्यांदा जरी पुरणपोळी बनवत असाल तरीसुद्धा तुमची पुरणपोळी अजिबात बिघडणार नाही, अगदी परफेक्ट तयार होईल. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा पुरणपोळी घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.